मित्रांनो, भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. संपूर्ण मराठी वर्षात विविध पद्धतींची नवरात्र साजरी केली जाते. याची सुरुवात चैत्र महिन्याच्या चैत्र नवराम श्रीराम नवरात्र यांनी होते. मराठी वर्षात अनेक नवरात्री साजरी केली जातात, तरी शारदीय नवरात्रोत्सवाला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त आहे. यंदा वर्ष 2024मध्ये नवरात्र उत्सव हा 10 दिवसाचा आहे. 2024मध्ये घटस्थापना कधी आहे, विजय मुहूर्त कधी आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदा दीप प्रज्वलित करून आदी मायेची 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजे हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन केले जाते, उपासना केली जाते. या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेला असतो. शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्रीचे व्रत केले जाते. कोणतीही नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसाचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते 8 दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसांचे असू शकते. यंदाचा हा नवरात्र उत्सव 10 दिवसांचा आहे. 3 ऑक्टोबरपासून 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र सुरू होईल. 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी. 9 दिवस नवरात्र साजरं केल्यानंतर शनिवारी 12 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त 2 वाजून 22 मिनिटांपासून म्हणजे दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी नवरात्रोत्थापन, सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. तर मित्रांनो, हे होती यावेळेसच्या नवरात्राविषयी माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.